श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील दोन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे मन दुखविणारे शब्द वापरू नयेत. एक शाळा मास्तर श्री महाराजांचे शिष्य होते. जे त्यांचे विद्यार्थी जडबुद्धीचे असत त्यांना ते दगड, धोंडा, नर्मदेतील गोटा अशी कठोर नावे देत. श्री महाराज त्यांना म्हणाले, मास्तर, अशा कठोर शब्दांनी मुलांचे व त्यांच्या आईवडिलांचे मन दुखवते, म्हणून सौम्य शब्द वापरावे. मास्तर उसळून म्हणाले, जी वस्तुस्थिती आहे ती स्पष्ट शब्दात सांगितलीच पाहिजे, त्यात हयगय करून चालणार नाही. श्री महाराज म्हणाले, असे असले तरी काही बाबतीत व्यवहार कटाक्षाने पाळावा लागतोच. समजा तुम्ही बाहेर फिरायला गेलात, बायको घरी स्वयंपाक करत होती. इतक्यात मुलगा घरी आला आणि आईला म्हणाला, का गं, तुझा नवरा कुठे गेला असे विचारणे काय, किंवा बाबा कुठे गेले हे विचारणे काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे ना? उलट पहिले वस्तुस्थितीला अधिक धरून आहे, ते तुम्हाला चालेल का? मास्तरनी काय घ्यायचा तो बोध घेतला. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे संतांच्या सांगण्यापुढे आपली देहबुद्धीची अक्कल चालवू नये. गणपतराव दामले गोंदवल्यास होते. कोर्टाच्या तारखेसाठी त्यांना पुण्यास जाणे जरूर होते. तारखेच्या एक दिवस टाकून अलीकडल्या दिवशी पुण्यात जाण्यासाठी त्यांनी श्री महाराजांची परवानगी मागितली. सकाळची 7-8ची वेळ, आपण बघूया एवढेच श्री महाराज बोलले. दुपारचे 12 वाजले तरी श्री महाराज त्यांना जा म्हणून म्हणेनात. गणपतरावांच्या मनात आले की कोर्टाचे काम हा व्यवहार आहे, त्यात काही परमार्थ नाही, मग त्यासाठी त्यांच्या परवानगी वाचून अडायचे कशाला, आपण आपले जायला निघावे. मनाचा धीर करून ते श्री महाराजांना म्हणाले, मला पुण्यास जाणे अतिशय निकडीचे आहे, म्हणून मी आज जातो.
त्यावर श्री महाराज नुसते बरं असे म्हणाले. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे श्री महाराजांनी गणपतरावांना सायंकाळी बैलगाडीत बसवून दिले. गाडीवान आणि गणपतराव फक्त दोघेच गाडीत होते. रात्री 9 वाजता गाडी पुसेगावला पोचली. तेथे दोघांनी फराळ केला व झोप काढली. पहाटे 3 वाजता गाडीवानाने गाडी जुंपली व ती कोरेगावच्या दिशेने चालू लागली. 10-15 मिनिटातच दोघांनाही गाढ झोप लागली. थोडे अंतर गेल्यावर बैलाच्या समोर एक तरस आले. त्यामुळे बैल बुजले व फिरले आणि बरोबर उलट दिशेने म्हणजे गोंदवल्याच्या दिशेने चालू लागले. घराच्या ओढीने बैल झपाट्याने चालत होते. सकाळी 6:30च्या सुमारास गणपतराव व गाडीवान दोघे जागे झाले. कोरेगाव आले असावे या अपेक्षेने दोघांनी डोळे चोळून नीट पाहिले. पाहतात तो थेट गोंदवल्याची शीवच त्यांना दिसू लागली. ही काय भानगड झाली याचा उलगडा काही होईना. तासाभरात गाडी मंदिरासमोर येऊन उभी राहिली. लगेच पुन्हा निघून देखील कोरेगावची गाडी मिळणे शक्य नसल्याने गणपतराव हताश झाले. दुपारी प्रसादाच्या वेळी मंदिरात पाने मांडली. पानावर बसण्यास गणपतराव श्री महाराजांच्या समोरून गेले. त्यांना ऐकू जाईल अशा रीतीने श्री महाराज म्हणाले, बैलांना जी गोष्ट कळली ती देखील आमच्या गणपतरावांना कळली नाही, काय करावे? गणपतराव तर फारच खजील झाले. पुढे कळले की त्या रात्री पुसेगावहून कोरेगावला गेलेल्या गाड्या घाटात लुटल्या गेल्या आणि प्रवाशांना मारहाणही झाली. शिवाय कोर्टच आजारी झाल्याने गणपतरावांची तारीखही आपोआप पुढे गेली होती. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.